आकाशवाणी नागपूर. वीणा डोंगरवार आपल्याला ठळक बातम्या देत आहे. भाजपचे ज्येष्ठ नेते आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज उत्तर प्रदेशातील मेरठ इथं भाजपच्या लोकसभा निवडणुकीच्या प्रचाराला सुरुवात केली. एका जाहीर सभेला संबोधित करताना दोन हजार चोवीसची लोकसभा निवडणूक केवळ सरकार बनवण्यासाठी नाही, तर भारताला विकसित राष्ट्र आणि जगातील तिसरी सर्वात मोठी आर्थिक महासत्ता बनवण्यासाठी आहे, असं ते म्हणाले. दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांच्या अटकेसह अनेक मुद्द्यांचा निषेध करण्यासाठी विरोधी पक्षांच्या इंडिया आघाडीनं आज दिल्लीच्या रामलीला मैदानावर महामोर्चा काढला. विरोधी पक्षांना धमकावण्यासाठी केंद्र सरकार यंत्रणांचा गैरवापर करत असल्याचा आरोप काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांनी केला. ही निवडणूक लोकशाही आणि घटना वाचवण्यासाठी असून विरोधकांनी एकजुटीनं लढलं पाहिजे, असं ते म्हणाले. काँग्रेस नेत्या सोनिया गांधी, राहुल गांधी, प्रियंका गांधी, आप नेते आणि पंजाबचे मुख्यमंत्री भगवंत मान, केजरीवाल यांच्या पत्नी सुनीता, झारखंडचे मुख्यमंत्री चंपाई सोरेन, माजी मुख्यमंत्री हेमंत सोरेन यांच्या पत्नी कल्पना, शिवसेना नेते उद्धव ठाकरे, राष्ट्रवादीचे नेते शरद पवार, आरजेडी नेते तेजस्वी यादव, नॅशनल कॉन्फरन्सचे नेते फारुख अब्दुल्ला, पीडीपी नेत्या मेहबूबा मुफ्ती, समाजवादी पक्षाचे नेते अखिलेश यादव इत्यादींनी महासभेला हजेरी लावली. लोकसभा निवडणुकीदरम्यान घातपात घडवून आणण्याच्या हेतूनं नक्षल्यांनी गडचिरोली छत्तीसगड सीमेवर आयोजित केलेलं शिबिर पोलिसांनी उद्ध्वस्त केलं. पेंढरी उपपोलीस ठाण्यापासून बारा किलोमीटर अंतरावरील चुटीनटोला गावाजवळ हे शिबिर घेण्यात येत होतं. काल अतिरिक्त पोलीस अधीक्षक यतीश देशमुख यांच्या नेतृत्वात पोलिसांनी शिबिर सुरू असलेल्या परिसरात हे अभियान राबवलं. नागपुरातील आकांक्षा प्रकाशनातर्फे दिवंगत प्रभावती सबाने यांच्या स्मृतिप्रित्यर्थ दरवर्षी दिला जाणारा ताराबाई शिंदे सामाजिक कार्य पुरस्कार सामाजिक समस्यांवर लेखन करणारे लेखक समीर गायकवाड यांना प्राध्यापक शरद पाटील यांच्या हस्ते आज नागपूर इथं प्रदान करण्यात आला. शंकरनगर इथल्या श्रीमंत बाबूराव धनवटे सभागृहात आज संध्याकाळी पार पडलेल्या या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी डॉक्टर गिरीश गांधी होते. आयपीएल क्रिकेट स्पर्धेत आज विशाखापट्टणम इथं दिल्ली कॅपिटल्स आणि चेन्नई सुपर किंग्ज यांच्यात लढत सुरू आहे. दिल्ली कॅपिटल्सनं नाणेफेक जिंकून प्रथम फलंदाजी करण्याचा निर्णय घेतला आहे. शेवटचं वृत्त हाती आलं तेव्हा दिल्ली संघाच्या चौदाव्या षटकात दोन गडी बाद एकशे बावीस धावा झाल्या होत्या. दरम्यान आज दुपारी साडेतीन वाजता अहमदाबाद इथं सुरू झालेल्या गुजरात टायटन्स विरुद्ध सनरायझर्स हैदराबाद या सामन्यात नाणेफेक जिंकून प्रथम फलंदाजी करणाऱ्या हैदराबाद संघानं वीस षटकात आठ गडी गमावून एकशे बासष्ट धावा केल्या. या धावसंख्येला प्रत्युत्तर देताना गुजरात टायटन्सनं पाच चेंडू शिल्लक असताना सात गडी राखून एकशे अडुसष्ट धावा करीत विजय मिळवला. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.